नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पुण्यामध्ये भरदिवसा कुख्यात गुंड शरद मोहोळ याची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. कोथरूडमधील सुतारदरा परिसरात त्याला भरदिवसा गोळ्या घालण्यात आल्या. घराजवळच जखमी अवस्थेत पडलेल्या शरद मोहोळला जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. शरद मोहोळ याच्या जाण्याने पुण्यातील कोथरूड परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शरद मोहोळच्या खुनानंतर सर्वांना त्याचा चुलत भाऊ संदीप मोहोळ याच्या खुनाची आठवण झाली. शरद मोहोळ हत्यामागील इनसाइड स्टोरी पाहूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. सात दिवसांपूर्वी टोळीत आलेल्या साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर यानं शरदवर गोळ्या झाडल्या. पुण्यातील या घटनेने पुन्हा एकदा गँगवॉरचा भडका उडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तातडीने हालचाली करत आठ जणांच्या मुसक्या आवळल्या आहेत. मुळशी तालुक्यातल्या मुठा गावचा असणारा शरद मोहोळचे आई-वडील शेतकरी होते. मुळशी पॅटर्न हा चित्रपट ज्या संदीप मोहोळच्या आयुष्यावर आधारित होता, त्या संदीपच्या गाडीवर शरद ड्रायव्हर म्हणून काम करत होता. शरद हा संदीप मोहोळचा जवळचा नातेवाईक आहे. संदीपची हत्या गाडीतच गोळ्या घालून झाली होती. तेव्हा शरद मोहोळ गाडी चालवत होता. दोन हजार सहामध्ये पुण्यातील या गँगवॉरची सुरुवात झाली. मारणे गँगच्या सुधीर रसाळला बाबा बोडके गँगमध्ये असणाऱ्या संदीप मोहोळने ठार केले होते. या हत्येचा बदला घेताना मारणे गँगने संदीप मोहोळची हत्या केली. गणेश मारणेचा यामागे हात होता. संदीप मोहोळ गाडीतून जाताना त्याची गाडी अडवून काचा फोडण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर गोळ्या घातल्या होत्या. तेव्हा शरद मोहोळ संदीपची गाडी चालवत होता. संदीप मोहोळच्या हत्येनंतर शरद मोहोळची गुन्हेगारी जगात एंट्री झाली. त्यानंतर पुण्यात गँगवॉर वाढले. शरद मोहोळने संदीप मोहोळच्या हत्येचा बदला घेण्यासाठी दोन हजार दहामध्ये किशोर मारणेची हत्या केली. या प्रकरणी न्यायालयाने शरद मोहोळला जन्मठेपही सुनावली होती. या प्रकरणात तो जामिनावर बाहेर होता. शरद मोहोळच्या लग्नाच्या वाढदिवशीच त्याची हत्या करण्यात आली आहे. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त तो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दर्शनासाठी निघाला होता. त्यावेळी त्याच्या टोळीत सामील झालेल्या तिघांनी गोळीबार केला. वाहनातून मंदिराकडे जाण्याआधी झालेल्या या गोळीबारात शरद मोहोळ गंभीर जखमी झाला. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्यानंतर रुग्णालयात नेण्यात आले, तिथे त्याचा मृत्यू झाला. हत्या, हत्येचा प्रयत्न, अपहरण यासारखे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. पोलिसांनी त्याला अनेकदा अटकही केली. तो गुन्हा केल्यानंतर तुरुंगात जायचा आणि जामिनावर बाहेर यायचा. दोन हजार बारामध्ये जर्मन बेकरी स्फोट प्रकरणातील संशयित दहशतवादी मोहम्मद कातील मोहम्मद जाफर सिद्दीकीची नाडीने गळा आवळून हत्या केली होती. या प्रकरणात सबळ पुराव्याअभावी त्याची निर्दोष सुटका झाली होती. गुन्हेगारी विश्वातून तो राजकारणातही शिरकाव करण्याच्या तयारीत होता. सामाजिक आणि राजकीय कार्यक्रमांमध्ये तो उपस्थितीही लावत असे. विशेष म्हणजे दोन हजार अकरामध्ये त्याने तुरुंगात बसून गावची निवडणूक बिनविरोध करत स्वतः सरपंच झाला होता. तर गेल्या वर्षी शरद मोहोळच्या पत्नीने भाजपमध्ये प्रवेश केला होता. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.